नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 17 एप्रिल 2025. बाजार समिती जिंतूर आवक 127 क्विंटल, कमीत कमी 4200 सरसंद्राई 4351, जास्तीत जास्त 4381 रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड आवक 20 क्विंटल, कमीत कमी 4500 सरसंद्राई 4500, जास्तीत जास्त 4600 रुपये क्विंटल. बाजार समिती परभणी आवक 115 क्विंटल, कमीत कमी 4300 सरसंद्राई 4350, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. परभणी जिल्ह्यातील.